मी ब्लॉग बंद करणार आहे. <laughs> बाय. हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या खास ब्लॉग मध्ये. तुम्हाला ओळखू यायला लागले मी चेतना आहे म्हणून? यायले यायले का? <laughs> अरे ए आता तर गोरी दिसाले ना, काळी दिसाले, आता गोरी दिसाले बघा. आज मी जरा जास्तच सुंदर दिसाले असं वाटे ना का? वाटा लागले. <laughs> पुढं चाल तर ओळखलं का नाही? ओळखलं का? दाखवले बघा माझं तोंड. <laughs> ए आजकाल इंस्टाग्रामवर ते एका लहान मुलाचं व्हिडिओ व्हायरल होत आहे. नन्ना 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 नन्ना. Oh my God, <laughs> such a talented boy. हा, मी आलेली आहे चहा पिण्यासाठी, जे की मला जिमचे सर म्हणलेले आहेत चहा पिऊ नको, तरी पण मी चहा पित आहे, कारण चहाशिवाय दिवस निघत नाही. काढा व्हिडिओ, व्हिडिओ काढा, काढा की. तर गाईज, मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणते, बघा नीट, बघा नीट.
रिंगटोन बसायचं डायरेक्ट रिंगटोन. कसं करायचं?
Johnny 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 whoop Johnny whoop Johnny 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 Johnny. Thank you.
बसली का बघा लाव.
चालेल, एक दोरा ए एक तर मी दिसेना, मध्ये मध्ये दोरा. हो, तर मी आले इथं लक्ष्मी गुळाचा चहा पिण्यासाठी आणि हे खोबऱ्याचं बिस्किट. आज माझ्या ब्लॉग मध्ये असलंच तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ओके, टाइमपास न करता मी चहा बिस्किट खाते. पण हे आता जायचं ना, जाईल ना की.
तसंच आहे.
विंटरमध्ये असं करणं कॉमन झालं आता असं. बंद होईना. अरे हा, ब्रेक देते.
आता काय करायला चाय?
आता मी वेळ वाया न घालता मी ब्लॉग बंद करणार आहे. सबस्क्राईब करा चॅनलला असले व्हिडिओ बघण्यासाठी. आणि या ब्लॉगला बघून तुम्हाला काय वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रीतीने ब्लॉग इथंच संपलेला आहे. असे व्हिडिओ बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Okay, bye.